लोकसभा निवडणूक, पदवीधर आणि शिक्षण मतदारसंघाच्या निवडणुका या नुकत्याच पार पडल्या आहेत. तर आता पुढे विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुका या जाहीर करण्यात आल्या आहेत. दिनांक 12 जुलै रोजी या निवडणुका होणार आहेत. प्रत्येक पक्षाने त्यांचा त्यांचा उमेदवार हा देखील सांगितला आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने म्हणजेच Uddhav Thackeray यांनी त्यांचा उमेदवार हा जाहीर केला आहे. Uddhav Thackeray यांनी त्यांचा विश्वासू सहाय्यक म्हणजेच milind narvekar यांचे नाव घोषित केले आहे. अर्थात milind narvekar यांनी त्यांचा फॉर्म हा भरला आहे, परंतु हा अर्ज भरत असताना अनेक गोष्टी या समोर आल्या आहेत. अर्थात त्यांनी अर्ज भरला, परंतु आता सगळीकडे milind narvekar यांच्याकडे नेमकं कुठलं रेशन कार्ड आहे याबाबतचा प्रश्न उपस्थित केला जात आहे. याबाबतच आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मला तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं टाईम महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. milind narvekar यांच्याकडे एकूण रोख रक्कम ही 45,000 रुपये आहेत, तर त्यांच्या पत्नीकडे रक्कम ही 36,000 रुपये आहे. त्याचबरोबर त्यांच्या बँक अकाउंटबद्दल बोलायचे झाले तर त्यांच्या बँक अकाउंटमध्ये 74,13,243 रुपये रक्कम आहे, तर त्यांच्या पत्नीच्या अकाउंटमध्ये 8,22,00,118 रुपये रक्कम आहे. milind narvekar यांच्याकडे 50,000 तर त्यांच्या पत्नीकडे 12,40,82,526 रुपयांचे म्युच्युअल फंड्स आहेत. त्याचबरोबर त्यांनी बॉन्ड्समध्ये देखील गुंतवणूक ही केलेली आहे. पोस्ट ऑफिस अथवा इतर पॉलिसीज बद्दल बोलायचे झाले तर त्यांनी 3,68,729 रुपयांची गुंतवणूक ही नार्वेकर यांनी केली आहे, तर त्यांच्या पत्नीने 67,88,000 इतकी गुंतवणूक ही केली आहे. ही झाली फक्त गुंतवणूक, परंतु त्यांनी शेअर मार्केट्समध्ये देखील आणि त्याचबरोबर सोने चांदी यांच्यामध्ये देखील अनेक गुंतवणूक ही केली आहे. नार्वेकरांकडे 355.94 ग्रॅम इतके सोने आहे आणि त्याची किंमत ही 24,67,981 रुपये आहे. तर चांदीबद्दल बोलायचे झाले तर 12.56 किलोग्रॅम ही चांदी आहे आणि त्याची किंमत ही 9,74,556 रुपये आहे. तर हिऱ्यांबद्दल बोलायचे झाले तर 36,85,552 रुपयांचे हिरे आहेत. एकूण दागिन्यांची किंमत ही 71,28,000 रुपये इतकी आहे. तर त्यांच्या पत्नीकडे 425 ग्रॅम सोने आहेत, म्हणजेच 29,26,021 रुपयाचं हे सोनं आहे. तर चांदी 6.26 किलो आहे, म्हणजे 4,85,000 इतकी ही चांदी आहे.
तर 33 लाख इतकी हिऱ्यांमध्ये त्यांनी गुंतवणूक केली आहे. त्यांच्या पत्नीकडे असलेल्या एकूण दागिन्यांची किंमत ही 67,61,420 रुपये आहे. हे झालं सोनं आणि चांदी इतक्याबाबतच. milind narvekar यांनी शेअर मार्केटमध्ये देखील कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक ही केली आहे. milind narvekar यांचे श्री बालाजी कॉम LLP या कंपनीत स्वतःचे 10,11,28,152 रुपये तर त्यांच्या पत्नीचे एकूण 31,25,33,560 रुपये इतके शेअर्स आहेत. इतकी गुंतवणूक एकंदरीत त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर milind narvekar यांचे अदानी पोर्ट्स सहित अनेक कंपन्यांमध्ये देखील शेअर्स आहेत. milind narvekar यांच्या कुटुंबाची कोकण आणि बीडमध्ये देखील जमीन आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यातील मुरुड म्हणजेच दापोली तालुक्या येथे 74.80 एकर इतकी जमीन आहे. या जमिनीमध्ये त्यांच्या पत्नीचा बरोबरीचा म्हणजेच 50% वाटा आहे. तसेच बंगळूर येथे milind narvekar यांच्या पत्नीवर जमीन आहे आणि त्याचबरोबर अलिबाग येथे देखील एक फार्म हाऊस त्यांच्या पत्नीच्या नावावर आहे. नार्वेकर यांच्या स्वतःच्या मालमत्तेबद्दल जर बोलायचे झाले तर 4,17,63,323 ही स्वतःच्या मालमत्तेची रक्कम आहे, तर पत्नीच्या नावावर 11,74,06,490 रुपये इतकी आहे. त्याचबरोबर पाली हिल इथे त्यांचं राहतं घर आहे आणि हे घर milind narvekar यांच्या नावावर अथवा त्यांच्या बायकोच्या नावावर देखील नाही. त्याचबरोबर आता जर का आपण पाहिलं तर milind narvekar यांच्याकडे अद्यापही एकही वाहन नाही. म्हणजे एकंदरीत milind narvekar यांच्याकडे भरपूर संपत्ती आहे, परंतु त्यांचं राहतं घर आणि त्यांच्याकडे राहतं घर हे त्यांच्या नावावर नाही, परंतु त्यांच्याकडे एक वाहन देखील नाही. एकंदरीत milind narvekar यांच्याकडे इतकी संपत्ती आहे. याबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या आणि नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी, घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की फॉलो करा. धन्यवाद.